गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
कुंभारवेस उदगीर गल्ली येथील रेवणसिद्ध आश्रम मठात वीरशैव लिंगायत धर्मसंस्थापक आदी जगद्गुरू रेणुकाचार्य जन्मोत्सवानिमित्त षडक्षर ब्रह्म वीरभद्र शिवाचार्य महास्वामींची इष्टलिंगपूजा तसंच होम हवन, दीक्षा, अय्याचार महापूजा संपन्न झाली. तदनंतर भाविकांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. याचा असंख्य भाविकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाप्रसंगी सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी चेअरमन वसंतनाना देशमुख यांचीही उपस्थिती होती. बाबासाहेब देशमुख व गुंडम्मा मारोभावी व समृद्ध खोबरे यांच्या वाढदिवसानिमित्त आप्पाजींच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मधुकर कुंभार सर व सद्भक्त मंडळ यांनी परिश्रम घेतले.
कुंकुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.